नको मला त्रास देऊ.
नाही करत मी अशा गोष्टी. तुम्हाला एकदम खुश ठेवायचा प्रयत्न करते.
तर काल काल हा आयफोन घेतला आम्ही. तर आयफोनमध्ये आता शूट करतोय. तर सीन असा आहे की
जेवले नाही का तुम्ही?
तर <clears throat> जेवलोय मी, बस शेव खाली.
मग काय असं कुतत कुतत बोलताय, ऐकायला पण येत नाही मला, ऐकायला येत नाही त्यांना कधी ऐकायला जायचं?
तर बरं मित्रांनो, तर सांगण्याचं तात्पर्य हे की आत्ता व्हिडिओ शूट करतो. हि हिजन माझं जरा काय म्हणतात साटा लुटा टाईप तसलं काहीतरी झालं. थोडंसं कम्युनिकेशन केलं आणि बोललो. ती नाराज झालती ना, तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये की आयफोन घेतला. पहिल्या व्हिडिओमध्ये नाराज झालं, दुसऱ्या व्हिडिओमध्ये शूट केलं, पण त्याच्यात पण <laughs> मला लय काय काय बोलली, पण जाऊ दे, काय हरकत नाही. तर मी हीच गोष्ट सांगितली, हे काय करते चिव, मी हीच गोष्ट सांगितली की मान्य मान्य तुझ्या गळ्यामध्ये फक्त हे डोरलंय छोटंसं मण्यांचं, मान्य तुला मोठा घंटन करायचा आहे, मान्य तुझ्या का कानामध्ये हे छोटंसं आहे, तुला मोठं कानातलं करायचं आहे, मान्य तुझ्याकडं अजून बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत. काय म्हणतात ते बोरमाळ बिरमाळ तसलं काय काय करायचंय, तसलं काय म्हणणे ना.
मला हाय.
कुठली कुठली माळ बोलली होती ती सोन्याची
नाही काय असं काय म्हणले मी कधी काय म्हणले?
बोललेली, माझ्या डोक्यात आहे ती, माणूस ध्यानात ठेवत असतो बरं का. तर ते करायचंय, मान्य मला माहिती आहे सगळं. परत बऱ्याच गोष्टी करायच्यात, घरबीर बांधायचे, ह्या त्या गोष्टी करायच्यात, सगळ्या गोष्टी करायच्यात आहे माहिती आहे सगळं. पण आणि त्यातली त्यात मी हा फोन फोनला मोठी इन्व्हेस्टमेंट केली. चिव जरा शांत राहते तू. तर ह्या फोनसाठी मी खूप जास्त मोठी इन्व्हेस्टमेंट केली, तर याचा तिला खूप जास्त राग आलेला आहे. जवळपास एक तोळ सोन्याचीच इन्व्हेस्टमेंट झालेली आहे असं म्हणलं तरी चालेल. तर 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 बघा, ही तिचं तोंड फार सुकून गेल्यासारखं झालंय. ती म्हणली मला नाही व्हिडिओमध्ये यायचं, तुमचं तुम्ही बनवा आणि तुमचं तुम्ही काय करायचं ते करा. पण अय
काय
काहीतरी बोल ना तू. म्हणजे
मी काय बोलू तुम्हाला? तुम्ही तुमचा झेंडा पुढे नेता, मी काय बोलू? हम्म तोंडात तोंड उघडलं की चिलट तोंडात गेले. शी खाण्याचं नुसतं तोंड पण म्हणून मी का बसलो.
बघ,
हे बघा, खोटं वाटत असेल हे बघा, हे बघा, दिसलं का?
म्हणून मी एवढ्या दिवसापासून सांगतो हिला, म्हणून मी एवढ्या दिवसापासून हिला सांगतो की बिना हड्डीचं काही खायचं नाही.
हे चिलट तोंडात गेले.
कुठं चिलट खाईन, कुठं मुंग्या, कुठं काय कुठं काय कुठं माश्या, म्हणून बुद्धी कमी होत असते. तू काय करते?
तरी म्हणलं तुमची बुद्धी कशी कमी झाली.
नाही मी तर नाही खात बाबा, मी तर काय मी तर काय माकड बिकड नाही.
काय बिना हड्डीचं काय?
आ काय नाही. बरं आपण काहीतरी बोलत होतो, तर जरा वेळ दे थोडासा, नाही का लग्न झालं
कशाला वेळ देऊ? चार वर्ष झाला, अजून किती काय वेळ? मरूस तर वेळ घ्या, मला नको काय.
आय.
तर. चिव चिव आपल्याला काय करायचं, घर बांधायचं ना आपल्याला?
हा.
कसलं घर बांधायचं?
मोठं.
मोठं?
हम्म.
आणि किती मोठं बांधायचं?
कशाला पाहिजे तुला घर? तू जाशील लग्न करून.
असं असं घर पाहिजे.
कशाला पाहिजे तुला घर?
आज पाहिजे.
पाहिजे.
छान असतं ना घर.
हम्म हे नाही, नको.
हम्म हे नको ना.
हे मोठं पाहिजे, मोठं घर बनायचं.
होय, हे हे तर गरम होतं ना घरी.
हम्म.
हा ना. हम्म, बघा आमच्या पोरांना पोरींना गरम होतंय.
मग एखादं पन्नास हजारात बोरबीर घेत, काहीतरी करत, कमीत कमी सुरुवात तर करतो घराच्या कामासाठी.
हम्म हम्म
हा, साठ हजाराचा फोन घेतलाय.
हम्म तर ठीक आहे, करूयात सुरुवात. तुमच्या आशीर्वादाने आमची सुरुवात पण होईल.
आशीर्वादाने नाही सुरुवात होत, पैशाने सुरुवात होते.
<laughs> तर
आशीर्वाद तुम्हाला भेटले ते एवढे दिवस काय हो, झेंडे लावले तुम्ही, उखडलं.
तर तुमचे मित्रांनो, तुमचे आशीर्वाद जर भेटले आम्हाला तर लयच बेस्ट होईल.
आशीर्वाद ना व्ह्यूज द्या.
नाही म्हणजे लाईक केलं व्हिडिओला वगैरे
तुमच्या व्ह्यूजने असं बोला, तुमच्या आशीर्वादाने नाही, तुमच्या व्ह्यूजने जर माझं काय झालं थोडं वाकडं तिकडं होतं ते सगळं बरं, असं बोलायचं.
तर बेस्ट होईल ना.
हा,
तर मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने
आली आली आली.
द्या ना आशीर्वाद द्या, सगळ्यांना आशीर्वाद द्या.
तो आशीर्वादच आहे आपल्यासाठी.
काम नका करू तुम्ही, आशीर्वाद आशीर्वाद.
काम काम सगळ्यात जास्त मेहनत असते अशा गोष्टींमध्ये, माहिती का. अयो, हिने काहीतरी टाकली बघ मला इथं टोचते काहीतरी. तर मित्रांनो, असाच आशीर्वाद राहू द्या तुमचा. म्हणजे आशीर्वाद अजून तसा भेटला नाही आम्हाला प्रॉपर, <laughs> पण द्या थोडाफार नाही का, तर लय बेस्ट होईल. तर म्हणजे सांगण्यात तात्पर्य हे की तुम्हाला जर व्हिडिओ वगैरे वाटलीच की बाबा यार खरंच
काय व्हिडिओ काय चांगली असते का वाटायला? चांगलं वाटायसारखं.
आम्ही आम्ही कॉमेडी कॉमेडी वगैरे करणार आहे आम्ही नाही का, एकदम असं
हा,
बाबा, हे बघ, हे बघ, हे बघ.
लय भारी भारी व्हिडिओ बनवणार आहे नाही का असं. तर हे थोडं आमची भांडणं वगैरे होतात ना, त्याच्यामुळे आम्ही बनवत नाही, नाहीतर आम्ही बनवणार आहे.
पप्पा,
हा बोल बाळा, काय
ब्ल्यू.
हम्म बेंडकुळी प्रोगेट प्रोगेट
ती कशी ती कशी करते?
ट्रॉ ट्रॉगेट ट्रॉगेट बेंडकुळी बघितली आमच्या चिवनी काल आणि ती तिची ऍक्टिंग करती.
केस बघ किती गळतात बघ, कसलं एवढं.
थांबता बघ, मम्मीची केस गळते, तो लय मोठा इश्यू आहे. तुम्हाला दाखवतो किती केस गळल्यात तिची, आईची आणि हिची मिळून किती केस गळल्यात दाखवतो. हे बघा, पावशेर केस आहेत, पावशेर. मला सांगा पावशेर केसाचा रेट काय आता सध्या? तर विश्वास ठेव इथून पुढं पण माझ्यावरती. नको मला सोडून जाऊ, नको मला त्रास देऊ, नको मला असं गोष्टी करू की जेणेकरून मी दुखवेल आणि मी दुखावले की मी तुला दुखवेल, अशा गोष्टी करू नकोस. काय वाटतं तुला?
नाही करत मी अशा गोष्टी, तुम्हाला एकदम खुश ठेवायचा प्रयत्न करते.
मित्रांनो चला बाय, मी आता निघणार आहे ऑफिसला, बोलूयात नंतर.